पावसाळ्यातील चारा नियोजनामध्ये सर्वात मुख्य सुक्या चाऱ्यामधील वैरण म्हणजे ही गुळी, जी काय हरभऱ्याचं गुळी आहे. का? कारण जनावर यांना जास्त पाणी पित असतं, कारण की आंबट असते ना, त्याच्यामुळं तो होतंय काय, पावसाळ्याच्या वेळेस ज्यावेळेस पडतीचा पाऊस असतो एक एक महिना दोन दोन महिने, त्यावेळेस शेळ्या चांगलं पाणी पित असतात. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये खास करून पा खास पावसाळ्यासाठी हे गुळी तुम्ही ठेवा, हरभऱ्याचं गुळी. आता बऱ्याच शेळ्या खात नाही जास्त, पण करायचं काय, त्याच्यामध्ये थोडंसं सोयाबीनचं गुळी किंवा तुरीचं गुळी, तुरीचा हा हरभऱ्याचं गुळी मिक्स करून ठेवत चला. आणि कसं आहे, उन्हाळ्यामध्ये थोडंसं कमी वापरा हरभऱ्याचं गुळी. कसं आहे, आता नवीन नवीन राशी झाल्यात आता हरभऱ्याच्या, म्हणजे चालूच करायचं. तुरीचं गुळी ठेवल्यासारखं हरभऱ्याचं ठेवत जाऊ नका, म्हणजे कसं आहे, जनावरचे नरडे वगैरे वडतात, जनावरं खात नाहीत गोळी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात. पण हे जे गुळी आहे ना, हे पावसाळ्यात एवढा जबरदस्त रिझल्ट भेटते या गोळीचा तुम्हाला की मी सांगू शकत नाही इतकं इतका जबरदस्त. कारण पावसाळ्यात शेळी जर जनावर जर पाणी पिलं ना तर ते जनावर सदरट राहते. नाही तर कुठं तर तुम्ही जर दुसरे बाकीचं पण महत्त्वाचं आहे, पण पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून सुक्या चारामधला प्रमुख चारा म्हणजे हे हरभऱ्याचं गुळे. तर बघा शेळ्या खातात आपल्या, कारण की आपल्या सवयी आहेत, लावलेल्या आहेत आता. आणि आता ह्या गुळीच्या साईडला आपल्या स्टोअर करून ठेवलेला आहे ना, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल, तर त्याच्याकडलं आता दहा पंधरा पोते आपण पावसाळ्यासाठी खास आणून ठेवायचे. आणि उन्हाळ्यामध्ये आता बघा तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दुसरं चारा वगैरे मिक्स करून आपण ठेवू शकतो. जाळा म्हणजे गुळी, सोयाबीनचं गुळी, तुरीचं गुळी किंवा आपलं दुसरं आणि कुठलं तरी. तर हेच मला सांगायचं होतं की आता स्टोअर करून ठेवा. एका दिवस तुरीचं गुळी थोडं असेल तर चालते, पण पावसाळ्यामध्ये ह्या गुळ्याचं खूप जास्त महत्त्व आहे, हरभऱ्याच्या गुळ्याचं. तर होतंय काय याच्यानं, आणि अति देऊ नका, थोडंसं प्रॉब्लेम होत असतो. आणि शेळ्या आता बघा, त्या शेळीला सवय नसल्यामुळे हे असं करते प्रत्येक वेळेस. एवढी एकच शेळी आहे जेणेकरून ही वाटोळ करते वैरण. कितीही लुसलुसीत मेथी घास टाका, काही टाका, हे मधी पाय काढून एखादी असते. आता शेळ्यांची प्रत्येक म्हणजे एखादी खोडेल शेळी फार्मवरती असतेच आपली एखादी, तेवढं तर तुम्हाला सहन करावंच लागेल. पण बघू शकता किती जबरदस्त वाटतंय की नाही. बंदिस्त फार्ममध्ये हा रिझल्ट आहे. बंदिस्त फार्म तुम्हाला वाटतात का ह्या शेळ्या बंदिस्त फार्ममध्ये म्हणजे अशी क्वालिटी आहे किंवा अशी क्वालिटी मी मेंटेन केलेली आहे इथं बघू शकता. आता दोन वेळेस पाणी पिलेले आहेत शेळ्या फार्मवरती, आपल्या शेडवरती. आणि आता हरभऱ्याचं गुळी, आता एवढं गोळी खाल्ले की मग परत एकदा पाणी पिणार शेळ्या, म्हणजे पाण्याचं प्रमाण पण व्यवस्थित असते. कारण की बघा आता कसलं ऊन लागलेलं आहे. आणि ज्यावेळेस पावसाळा सुरू होईल, म्हणजे पावसाळ्याच्या मेमध्ये आपण पूर्ण हे कंपाऊंड घेऊन पूर्ण जा दोन जाळीचे बंडल आणणार आहोत आणि पूर्ण कंपाऊंड करून घेऊन आतमध्ये गव्हाणी करून त्यावेळेस शेळ्या आपण पावसाळ्यामध्ये पूर्ण बंदिस्त चार महिने शेळी अजिबात बाहेर सोडत नाही. कारण कसं आहे, रोगराईच्या दृष्टिकोनातून उगाच काहीतरी रिस्क नको. आता कसं आमच्या इकडं एखादी आजार आला आहे, शेळ्या रुंगून पडायलेत दोन तीन दोन तीन दोन तीन प्रत्येकाच्या फार्मवरती. त्याच्यामुळं सहसा तुम्ही दुसऱ्या शेळ्या आपल्या फार्मवरती येऊन पाणी वगैरे पाजू देऊ नका, कुठंतरी व्हायरल आणि काहीतरी प्रॉब्लेम होऊन जातील. त्याच्यामुळं कसं आहे, जनावर जपा. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता हे जनावर आहे ना, ह्या जनावराच्या तब्येतीपेक्षा ह्याचा निरोगीपणा महत्त्वाचा आहे. थोडंसं खराब असू द्या, पण निरोगी आणि चांगलं असणं पण जनावर तितकंच महत्त्वाचं आहे. उगं माझे जनावर तैट आहेत, मी हे खाऊ घातलं, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहत जाऊ नका. तर मला हेच सांगायचं होतं की हे जे गोळी आहे ना, याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर Rebel star farm subscribe तेवढं करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करा तुम्हाला, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.